आषाढी एकादशीच्या निमित्ताने नेरळ विद्याभवन धामोते या मराठी माध्यमाच्या शाळेने महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा जतन करत समतेचा जागर शालेय विद्यार्थ्यांचा पायी दिंडी सोहळ्याद्वारे घडवला आहे. इयत्ता पाचवी ते दहावीच्या एकशे नव्वद विद्यार्थी सहभागातून आजच्या वारीत विठू नामाचा गजर पंचक्रोशीत घुमला. विशेष म्हणजे कोल्हारे ग्रामपंचायतचे सरपंच महेश विरले यांनी या पायी दिंडी सोहळ्याद्वारे पालखीचे सारथ्य केले. मुख्याध्यापिका अनघा जोगळेकर यांच्या नेतृत्वाखाली सांस्कृतिक समितीच्या पुष्पा सोनवणे, विद्या वाळिंबे यांनी महिला सुरक्षा व सन्मान या घोषवाक्याने पालखीची सजावट व शोभायात्रा निश्चित केली होती. या पालखी सोहळ्यात राजीप मराठी धामोते शाळेच्या विद्यार्थ्यांसह शिक्षिका साक्षी चव्हाण, अक्षता नाईक, रेखा कारंडे तसेच अंगणवाडी सेविका रीना विरले यांच्यासमवेत चिमुकल्यांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. विद्याभवनपासून पायी दिंडी डिस्कवरी रिसॉर्ट, कैलासवासी महादेव मंगल विरले प्रवेशद्वार, रमाकांत को ऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी येथून धामोते गावात येताना असंख्य महिलांनी पालखीत श्रीफळ, गंधपुष्प अर्पून पारंपरिक पद्धतीने औक्षण केले. शालेय विद्यार्थिनींनी नऊवारी साडीचा पारंपरिक थाट तर विद्यार्थ्यांनी धोतर, कुर्ता पायजमा, पांढरी टोपी असा महाराष्ट्रीयन पोशाख परिधान केला होता. पाऊले चालती पंढरीची वाट, दर्शन दे रे दे रे भगवंता, चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, माऊली माऊली रूप तुझे यासम असंख्य अभंग गीतांनी वातावरण भक्तिमय झाले होते. विठ्ठल रखुमाईच्या भूमिकेत अनुक्रमे वेदांत भोईर, गौरी विरले तसेच वासुदेवाच्या रूपात प्रवीण कालेकर हे विद्यार्थी या सोहळ्यास खास आकर्षण ठरले. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.